नमस्कार, इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ, सगळ्यांचं स्वागत या मराठीच्या लेक्चरमध्ये. आवाज, स्क्रीन सगळं ओके आहे का मला सांगा. ते आहे आवाज व्यवस्थित, स्क्रीन ओके आहे. चला, जे आपले मित्र नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतो. मित्रांनो, आपल्याकडे स्पेशल अकाउंटच्या पण बॅचेस चालू झालेले आहे. बघा, महावितरणसाठी स्पेशल अकाउंटची बॅच आहे, शास्त्री सरांची ही बॅच आहे. जी बॅच तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध आहे. यामध्ये तुम्हाला स्पेशल अकाउंटचे लेक्चर्स मिळतात. सोबतच आपल्याला जर तुम्हाला एकत्रित पाहिजे असेल, म्हणजे त्यामध्ये technical plus account, non tech plus account, म्हणजे नॉन टेकच्या पण गोष्टी आणि अकाउंट पण पाहिजे असेल तुम्हाला, त्याची सेपरेट बॅच आहे. चोवीसशे नव्याण्णव मध्ये ही बॅच तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्यामध्ये बुद्धिमत्ता, त्यानंतर मराठी व्याकरण आणि त्याच्यानंतर शास्त्री सरांचे अकाउंटचे लेक्चर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला यामध्ये असणार आहे. अशा प्रकारच्या बॅचेस आपल्या अका अकॅडमीच्या चॅनलवरती चालू आहे, अकॅडमीवरती चालू आहे. जर ज्यांना वाटतं मला जॉईन करायचं, तर त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती कॉल मेसेज करावा लागेल. बघा, नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, हा आपला अकॅडमीचा नंबर आहे. किंवा ignite academy हे ॲप तुम्ही डाउनलोड करून या सगळ्या गोष्टी, ओके. चला, क्लिअर का सगळं? ओके, चलो. ज्यांना काही पण डाऊट आहे, एक्झाम कधी होईल, याचा सिलेबसमध्ये ह्या असं असं आहे, तसं पाहिजे होतं, काही पण अडचण आहे, या नंबरवरती यावरती कॉल आणि मेसेज करा. ठीक आहे. चला, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आपला विषय आहे वाक्प्रचार. आपल्याला बघायचे मराठीला प्रश्न वाक्प्रचारामध्ये कशा प्रकारचे येऊ शकतात. चला, प्रश्न पहिला तुमच्या समोर येतो आहे, स्क्रीनवरती व्यवस्थित प्रश्न पहिला आहे तुमच्या समोर. त्यामध्ये दिलंय, हातावर तुरी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. कोणतेही काम न होणे, डोळे देखत फसून निघून जाणे, जबाबदारी झटकून मोकळे होणे, गोड गोड बोलून फसविणे, फक्त बरोबर, फक्त बरोबर, अ आणि ड बरोबर, आणि यापैकी नाही. काय आहे? हातावर तुरी देणे, फक्त दोन म्हणतात. हातावर तुरी देणे म्हणजेच काय असतं? डोळ्या देखत फसून निघून जाणे. एखादा व्यक्ती आपल्या डोळ्या देखत फसून निघून जातो, मग हातावर तुरी देतो. त्याचा अर्थ ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. यस, शिवाजी महाराजांनी बादशाहच्या हातावर तुरी दिल्या, ऐकलं असेल तुम्ही, त्याला धडा होता आठ इयत्ता चौथी इतिहास. शिवाजी महाराजांनी बादशाहचा हात काय केलं? फसून. बी पुढे, कृतज्ञावर केलेले उपकार फुकट जातात.
कृतघ्नावर केलेले उपकार फुकट जातात. मग काय, गाढवाचा नांगर फिरवणे गाड्यापुढे बसले की त्या कालचा गोंधळ बरा होता. गाढवाने शेत खाल्ल्याने ना पाप ना पुण्य आणि गाढवाचा खरारा असणे. चला, कृतघ्नावर केलेले उपकार फुकट जातात म्हणजे काय? गुड. बरोबर. नंबर तीन कडे जातात. गाढवाने शेत खाल्ल्याने पाप ना पुण्य. काय तर गाढवाने शेत खाल्ल्याने ना पाप ना पुण्य. कृतघ्नावर केलेले उपकार काय तसंच आहे त्या पद्धतीचे. पुढे ज्या वाक्यात वाक्प्रचार आहे असे वाक्य कोणते ते ओळखा. त्याने पटकन रसाचा पेला संपविला. रत्नागिरी हापूस आंबा रसाळ आहे, त्याला त्या गोष्टीत रस नाही. निसर्गातल्या सर्व वस्तूपासून रस काढता नाही. यासाठी याच्यामध्ये या सगळ्या वाक वाक्यांमध्ये कुठे वाक्प्रचार आहेत ते विचारलंय आपल्याला. कोणत्या याच्यामध्ये वाक्प्रचार दिसतोय? गुड, ते बरोबर. बघा, रसाचा प्याला संपविला, आंबा रसाळ आहे, रस नाही म्हणजे रस नसणे म्हणजे काय असणे, त्यात काही इंटरेस्ट नाही. आपण आपल्याला काही रस नाही म्हणजे आवड नसणे. काय म्हणता येईल? रस नसणे म्हणजे काय? आवड नसणे. हा त्याचा आवड नसणे, त्याला त्या गोष्टीत रस नाही, आवड नाही. ऑप्शन नंबर तीन. बाकी कुठेच वाक्प्रचार नाही, वाक्प्रचार आहे. पुढचा प्रश्न, दुधात साखर पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. दुसऱ्याच्या तंत्राने वागणे, संरक्षण देणे, गोड चव येणे, अधिक चांगले घडणे. दुधात साखर पडणे म्हणजे काय? दुधात साखर पडली का दूध शर्करा योग असा योगायोगाने घडून येते. तर काय होणे? आपण म्हणतो दूध शर्करा योग आहे म्हणजे दूध आणि साखर एकत्र आहे तशा पद्धतीने. म्हणजे काय म्हणायचं त्याला? अधिक चांगले घडणे, त्याला म्हणायचं दुधात साखर पडणे. दूध चांगलंच आहे, त्यात आणखीन साखर आणखीन गोड लागेल ना. पुढे षटकर्णी होणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. दुर्लक्ष करणे, सहजपणे ऐकू येणे, चुकीच्या चुकीची कडक शब्द जाणीव करून देणे, गुप्त गोष्ट तिसऱ्याला सांगणे. षटकर्णी, सहा कर्ण होणे.
यस, व्हेरी जे मोठं दिसेल ना, जे जे मोठं दिसतं तेच का नाही. षटकर्णी होणे म्हणजे गुप्त गोष्ट तिसऱ्याला समजणे, एक गोष्ट अनेकांपर्यंत जाणे. षटकर्णी गुप्त गोष्ट तिसऱ्या. पुढे खालील वाक्प्रचार हा कोणत्या पर्यायी उत्तरातील उदाहरण दाखविला आहे? कच्छपी लागणे म्हणजे काय? एखाद्याचे काम करण्याची प्रतिज्ञा करणे, एखाद्याच्या नादी लागणे, माघार घेणे, अडचणीत सापडणे. कच्छपी लागणे, कच्छपी लागणे म्हणजे गुड. लागले म्हणजे काय आलं? कोणी लागलं का कच्छपी? कोणाच्या कच्छपी लागू नका. काय गेलं? नादी लागणे. पुढे गेलं एखाद्याच्या नादी लागणे म्हणजे कच्छपी लागणे, एखाद्याच्या नादी लागणे. तुम्ही कोणाच्या नादी लागू नका, तुम्ही फक्त परीक्षेच्या नादी लागा, प्रश्न याच्या आपल्या अभ्यासाच्या नादी लागा. चला, शेणाचा दिवा लावणे म्हणजे काय? शेणाचा दिवा लावणे, मूर्खपणाचे कृत्य करणे, दिवाळे काढणे, भित्रेपणा दाखविणे, मिजास करणे. शेणाचा दिवा लागणे लावणे. लागला का शेणाचा दिवा? वाटलंच होतं मला. तुम्ही काय करता माहितीये का? वाक्प्रचार हा कधीही काय करता माहितीये का? शब्दाला पाहता आणि त्याच्यावरून अर्थ घेता. अरे बाबा, शब्दावरून अर्थ नसतात वाक्प्रचाराचे. शेणाचा दिवा लावणे म्हणजे दिवाळ काढणे, संपलं सगळं. दिवाळ काढणे, दिवा लावणे म्हणजे काय? दिवाळ काढणे. मूर्खपणाचे कृत्य होत नाही, त्यामुळे ते ऑप्शन गायब करा. खाली उदाहरणातून हे कोणता वाक्प्रचार आहे? निरुपाय होणे म्हणजे त्याचा सेम वाक्प्रचार कोणता आहे? कोंडमारा होणे, कानावर पडणे, कानाडोळा करणे आणि हतबल होणे. निरुपाय होणे, निरुपाय होणे.
टाकलं अगदी एखाद्याच्या समोर जेव्हा आपण म्हणतो ना आता माझे सगळे प्रयत्न थकले, आता मी काहीच करू शकत नाही, तेव्हा आपण त्याला हतबल झाला, निरुपाय झाला, काला थका, हतबल होणे. पुढे धर्माड कुत्रे येणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. वाईट अवस्था होणे, चांगल्या कामात विघ्न येणे, सर्वनाश होणे, धांदल होणे. धर्माड कुत्रे येणे ते काय होणे? धर्माड कुत्रा आलं की काय होतं? चांगल्या कामात विघ्न होणे, कुत्रे. पुढे पूर्ण पराभव करणे या अर्थाचा खालीलपैकी कोणता वाक्प्रचार नाही? नाही म्हणतोय बरं का, व्यवस्थित वाक्य. धूळ चारणे, मात करणे, हातपाय गाळणे, नामहरण करणे. परागप्रचार या अर्थाचा नाही, पराभव करणे या अर्थाचा नाही. तीनकडे जात आहे, अगदी बरोबर. बघा, धूळ चारणे म्हणजे पराभव करणे, मात करणे पराभव करणे, नामहरण करणे म्हणजे पराभव करणे, संपवणे. पण मात्र तीन येणार नाही. हातपाय गाळणे याचा अर्थ काय येतो? होऊन जाणे, एखाद्या गोष्टीपोटी शरणागती पत्करली आणि हातपाय गाळले म्हणजे आता तो पुढे काही लढणार नाही, अशा पद्धतीने. पुढे धाकी पडणे म्हणजे काय? धास्ती धरणे, विश्वासघात करणे, दुर्लक्ष करणे, याचना करणे. धाकी पडणे, हम्म ते बरोबर. काय म्हणते? धाकी पडणे म्हणजे काय? धास्ती धरणे. आपण बरेच लोक धाकी पडतात, एखाद्याने धास्ती धरली काय होत असतं? त्याची तब्येत खराब होत असते. धास्ती लागते, धाक सगळ्यात जास्त त्रासदायक असतो. घना आणि राधा, राधाचा शुभविवाह झाल्यावर त्याच्या कुटुंबाने एकदाचे काय झालं? न भूतो न भविष्यती वाटले, हायसे वाटले, सद्गदित झाल्यासारखे वाटले, सव्या अपसव्या झाल्यासारखे वाटले, काय वाटले?
काय होतंय? यस, ते बरोबर. सदगतीत झाल्यासारखं वाटणे नाही, आयसे वाटले होईल, आयसे वाटले ना भूतो ना भविष्य नाही होणार आहे. सदगतीत कसं होईल? लग्न घालून सदगतीत कसं होईल? खुश झाले, सद हायसे वाटले, बरं झालं बाबा, बरोबर ना? हायसे वाटले, बरं वाटलं. नंबर दोन, काही पण चालू होतं तुमचं सदगतीत झाल्यासारखं कसं, सदगतीत कसं होईल? सुतोवाच करणे म्हणजे काय? परवा करणे, संपविणे, प्रारंभ करणे, दोष देणे. सुतोवाच करणे. सदगतीत कसं होईल? भरभरून येईल का त्यांना असं? बरं वाटेल ना? ते वाटेल तेच आन्सर देता तुम्ही, काही पण चालू होतं. चला, सुतोवाच करणे, परवा करणे, संपविणे, प्रारंभ करणे. यस, अगदी बरोबर. हे बऱ्याच वेळ झालं. सुतोवाच करणे म्हणजे प्रारंभ करणे, सुरुवात करणे, श्री गणेशाय करणे, अगदी बरोबर. तर माणसाने फक्त लेखनात शूरपणा दाखवून चालत नाही, तर त्याला व्यवहारातही गती असली पाहिजे. अधोरेखित शब्दासाठी अचूक वाक्प्रचार ओळखा. कागदी घोडे नाचविणे, पांढऱ्यावर काळे करणे, षटकर्णी होणे, सव्यापसव्या करणे. यस, व्हेरी गुड. छान जमतंय, जमतंय, छान जमतंय. काय म्हणतो आपण याला? कागदी घोडे नाचविणे याला म्हणतात. लेखनात शूरपणा दाखवणे फक्त काय, प्रत्यक्ष काहीच नाही, फक्त कागदी घोडे. आणि असंच होतं कुठं? सरकारी दरबारी फक्त काय होतं, कागदी घोडे नाचविले जातात, ते फक्त लिखापडी, बाकी काहीच नाही, प्रत्यक्षात मात्र काही नाही. पांढऱ्यावर काळे करणे म्हणजे लिखाण करणे, षटकर्णी होणे म्हणजे सगळ्याला काय, सव्य अपसव्य करणे म्हणजे खूप कष्ट सोसणे, खूप यातना, त्रास करणे. पुढे शास्त्रार्थ करणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. शास्त्रार्थ करणे, करणे, प्रयत्न करणे, योग्य अयोग्य काय त्याचा विचार करणे, करणे, क्षमा करणे. शास्त्रार्थ करणे करताय का तुम्ही शास्त्रार्थ? करा बरं शास्त्रार्थ.
शास्त्रार्थ करणे म्हणजेच काय? काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे त्याचा विचार करणे, विचारमंथन करणे, शास्त्रार्थ त्याच्यावरती विचार करणे. चला, अहो आमचा बापू म्हणजे महा हलक्या कानाचा माणूस आहे. त्या वाक्यात हलक्या कानाचा माणूस याचा अर्थ काय? बारा पिंपळावरचा माणूस, स्वतःच्याच फायद्याचा विचार करणार, कोणत्याही कानात सतत बोलणारा, खऱ्या खोट्याची शहानिशा करता विश्वास. कसा आहे बापू बघा बरं, हलक्या कानाचा. कसं आहे? हलक्या कानाचा म्हणजे काय? हलक्या कानाचे लोक काय असतात माहिती आहे का? काय करत असतात हलक्या कानाचे लोक? कशाचीच यस नाही, त्याला भोळा नाही म्हणत ते, कशाचाच विश्वास न ठेवता, सॉरी खऱ्या खोट्याची शहानिशा करता, लगेच काय करतो विश्वास ठेवणार माणूस. काय खरं आहे काय खोटं आहे जाणून घ्यायचंच नाही, डायरेक्ट म्हणता हा कोणी काही पण सांगितलं, तुमच्याविषयी कोणतरी वाईट सांगितलं ते ऐकणार, डायरेक्ट तुमच्यापाशी येऊन सुरू होणार. चौकशी कर ना आधी, खरं बोलतोय खोटं बोलतोय. हा ऑप्शन मस्त आहे, कोणाच्याही कानात सतत बोलणारा माणूस. चला, एकदा मी माझ्या मित्राला व्याख्यानाला नेले, संपूर्ण व्याख्यानात तो मोबाईलवरच गेम खेळत होता. तेव्हाच मी समजलो काय पालत्या घाटावर पाणी, गाढवाला गुळाची चव काय, सगळे मुसळ केरात दिव्याखाली आणतो. मी पण असंच केलं होतं, पण असंच केलं. काय येईल? हा इलेक्ट्रिशियन. मग आता तू पाचवा ऑप्शन करून घे ना बाबा, त्यापैकी नाही. नको तिकडे डोकं लावायचं, उत्तर दे की, कशाला डोकं लावतोय? आहे काय नाही काय, प्रश्नाचं उत्तर येणं महत्वाचं आहे. दहा ऑप्शन मधून उत्तर काढता येत. काय म्हणतो आपण? गाढवाला गुळाची चव काय, बरोबर आहे, असा प्रकार असतो. ते बिचारा एवढं मोठं व्याख्यान चालू आहे, त्याच्यात काय घेणं देणं, हे बसलं मोबाईल चाळत, तशाच लोक असतात आपल्याकडे काही. तुला म्हणतो गाढवाला गुळाची चव काय, म्हणजे ते असून पण फायदा नाही. चला, काकुळतीला येऊन विनंती करणे या अर्थाचा वाक्प्रचार सांगा. मीठ मिरची पुरविणे, उपकाराची परतफेड करणे, मित्र मित्रत्वारी करणे, हळू हुरळून जाणे. मित्रत्वारी ते मिन्नतवारी आहे बरं का, असं त्याला असं असेल. आलं आता बरोबर. यस, खूप काकुळतीला याचना करणे म्हणजे मिन्नतवारी करणे, याचना करणे, दया मागणे, भीक मागणे, तशा प्रकारे मिन्नतवारी करणे. सुबाल्या करणे, काय करणे? सुबाल्या करणे या वाक्प्रचारचा समानार्थी वाक्प्रचार कोणता? गाशा गुंडाळणे, पोबारा करणे, चोरावर मोर होणे, जीवाचे रान करणे. सुबाल्या करणे ते काय काय तर सुबाल्या करण्यामध्ये? सुबाल्या करणे म्हणजे काय? पोबारा करणे. सुबाल्या करणे म्हणजे काय? पोबारा करणे म्हणजेच काय? पळून जाणे. द्रौपदीची थाळी या वाक्प्रचाराचा अर्थ काय? द्रौपदीची थाळी नेहमी गरज भागवणारी व्यक्ती, कायम देणारी गोष्ट, अत्यंत गरिबी, खावयास जशी मिळेल तशी. द्रौपदीची थाळी. गुड. द्रौपदीची थाळी म्हणजे कायम देणारी गोष्ट, कंटिन्यू चालू असणार. द्रौपदी थाळी कायम देणारी गोष्ट. पुढे दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. दुसऱ्याने पाणी पाजणे, दुसऱ्याला सांगून पाणी पिणे, दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे, दुसऱ्याला पाणी देणे. दुसऱ्याच्या ओंज ते काय करणे? कोण पितंय दुसऱ्याच्या उंजळीनं पाणी? आहे का कोणी आपल्याकडे दुसऱ्याच्या उंजळीनं पाणी पिणारे लोक? हा राईट. चला लवकर लवकर लाईक करत चला सेशनला. ज्यांना आवडतं त्यांनी लाईक करा. जे डेली चे इनके बर दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणारे लोक असेल तुम्ही, दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणारे लोक. याला दुसऱ्याच्या उंजळीनं म्हणजे काय? आपण ना दुसऱ्याच्या उंजळीनं पाणी पितो, दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे. पुढे वाक्प्रचारच्या अर्थावरून योग्य वाक्प्रचार शोधा. तुंतुने वाजविणे. काय तुंतुने वाजवतात केला का? तुंतुन वाजविणे, निंदा करणे, तेच तेच पुन्हा सांगणे, गाणे म्हणणे, स्तुती. तुन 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 वाजवणे. कशाचं तुंतुन वाजवत होते तो? अगदी बरोबर. तेच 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 रिपीट पुन्हा सांगणे म्हणजे तुंतुन वाजवणे. त्याला तेच तेच पुन्हा सांगणे, वाजवणे, तेच ते रडगाणे. अगदी बरोबर. चला, केसाने गळा कापणे म्हणजे काय? मोठी चूक होणे, दुर्दैव पुढे येणे, विश्वासघात करणे, छोट्या समा साधनाने काम करणे. केसाने गळा कापणे कोणाला म्हणतो आपण केसाने गळा कापणे? काय तर एक सांगितलं कपड्या कायम देणारी गोष्ट. केसाने गळा कापणे हीच लेवलने प्रश्न येते. वाक्प्रचारात काय लेवल वाढवायची बाळा तुला? बरोबर, ठीक, गळा कापला म्हणतो तो. ते काय करणे? विश्वासघात करणे. जवळच्या व्यक्तीने बरं का, पण केसाने गळा कापणे म्हणजे जवळच्या व्यक्तीने विश्वासघात, आपल्याच केसाने आपला गळा कापणे म्हणजे त्याच्यावर जास्त विश्वास, काय करणे? गळा कापणे. टेंबा मिरविणे वाक्प्रचार. बडेजाव दाखवणे, खूप उजेड पाडणे, गावभर फिरणे, काही काम न करणे. टेंबा मिरविणे का तसंच होतं, परत रिपीट. टेंबा मिरविणे म्हणजे काय करणे? बडेजाव दाखवणे, अगदी बरोबर. मोठेपणा दाखवणे, आपण फार हुशारकी मारणे, आपण फार लय भारी आहे, आपल्याला कळतं, मला सगळं येतं असं दाखवणं म्हणजे जास्त टेंबा मिरवणे. चला, आडरानात शिरणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. वाकड्यात शिरणे, वेड पांघरणे, मुद्द्याला सोडून जाणे, अज्ञान दाखविणे. आडरानात शिरले, कोण शिरतंय आडरानामध्ये? शब्दशः अर्थ वेगळा आहे, वाक्प्रचारानुसार अर्थ वेगळा आहे बरं का. शब्दशः असेल तर तो वेगळा येतो. आडरानात शिरला म्हणजे काय केलं? वाकड्यात शिरला का? वाकड्यात शिरू नको, नाही, मुद्द्याला सोडून जाणे, त्यानंतर आडरानात शिरू नको. मुद्दा सोडला आणि दुसरीकडे भरकटायला लागला तो आडरानात शिरला असं म्हणतात. मुद्द्याला सोडून नको तिकडे डोकं लावायचं, आडरानात शिरले. चला, कान निवणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? ऐकून न येणे, कान दुखणे, ऐकून समाधान होणे, कान पिळणे, कान निवणे. मित्रा ऑप्शनचं विश्लेषण करायला ते काही दिलंच नाही त्याच्यामध्ये. वाक्प्रचार ऑलरेडी दिले असते सरळ. आता इथं वाक्प्रचार दिले सांगता येईल, अर्थ दिलेला काय एक्सप्लेन करत बसायचं? ऑलरेडी अर्थ दिलेले त्याने, त्यात काय एक्सप्लेन करा? ऐकून येणे म्हणजे ऐक न ऐकणे हे सांगायचं का तुम्हाला? कान दुखणे म्हणजे कानाला त्रास होणे का? ऐकून समाधान होणे? एक्सप्लेन करायला तेवढी ती गोष्ट तशी पाहिजे ना. कान निवणे म्हणजे ऐकून समाधान होणे. कान निवणे म्हणजे काय? ऐक समाधान होणे. आता व्यवस्थित असं वाटलं, कान निवणे. आलं लक्षात? के चला, महावितरणसाठी मित्रांनो बॅचेस चालू आहे आपल्याकडे. अकाउंटच्या पण बॅचेस आहे, रेकॉर्डेड बॅच असणार आहे. ही बॅच रेकॉर्डेड आहे, त्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड झाले सेशन आहे. महावितरणची बॅच आहे. आणि ज्यांना वाटतं मला सेपरेटली लावायची तर separate Mahavitaran non technical plus account याची सुद्धा बॅच आपल्याकडे. यस यस बिलकुल, या सगळ्या बॅचेस आपल्याकडे चालू आहे. यासाठी Ignite Academy चं ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि त्या ॲपवरती या सगळ्या बॅचेस तुम्हाला दिसतील. या व्यतिरिक्त आणखीन कोणाला काही समस्या असेल बॅच संदर्भात तर हा नंबर आहे आपला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, हा नंबर आहे आपल्या अकॅडमीचा. Okay, thank you ma'am. त्यावरती कॉल करा, मेसेज करा, तिथे तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींची माहिती मिळेल. ओके, चला भेटूया पुन्हा त्या दिवशी, तोपर्यंत थांबूया. चला thank you, धन्यवाद, take care, all the best, bye bye.